जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही कन्व्हर्टेड यादी सध्या बघा लागली आहे, तर त्या कन्व्हर्टेड यादीमध्ये सध्या जो काही कट ऑफ आलेला आहे तर तो कट ऑफ बघा आपण एकंदरीत जो सध्या आजचा व्हिडिओमध्ये आपण जनरल कॅटेगरी म्हणजे जी काही ओपन संदर्भात बघा कट ऑफ सध्या बघणार आहोत. संपूर्ण जे काही आस्थापनांसाठी एक ते बघा या ठिकाणी पाच आणि सहा ते आठ संदर्भात बघा वेकेन्सी सध्या कन्वर्ट होऊन त्या ठिकाणी आली होती. तर जवळपास प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या ओपन संदर्भात ज्या काही जनरल संदर्भात किती कट ऑफ सध्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये लागला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो कट ऑफ आहे अंतिम, तर तो ह्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघा जिल्हा परिषद आपल्याला जी पहिली जिल्हा परिषद आहे तर ती रायगड जिल्हा परिषद संदर्भात आपण कट ऑफ बघूया. तर रायगड जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी जनरल संदर्भात या ठिकाणी एकशे साठ जे पोस्ट होत्या तर ते कन्वर्ट झाल्या होत्या, एकशे साठ रिकमेंडेशन झालं आणि शंभर हा रायगड जिल्हा परिषदमध्ये सध्या ओपनचा कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर पुढचं जर बघितलं जिल्हा परिषद तर ती जिल्हा परिषद आहे अहमदनगर जिल्हा परिषद. अहमदनगर जिल्हा परिषदमध्ये जनरलचा कट ऑफ होता या ठिकाणी बघा एकशे पंचवीस आला आहे, पाच पोस्ट कन्वर्ट झाल्या होत्या आणि पाचच्या पाच या ठिकाणी रिकमेंडेशन आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यानंतर बघा पुढचा जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ लातूर जिल्हा परिषदचा आहे. तर लातूर जिल्हा परिषदमध्ये आठ पोस्ट कन्वर्ट झाल्या होत्या जनरलला, आठ पोस्टला या ठिकाणी बघा मिळालेला आहे आणि एकशे सात लातूर संदर्भात कट ऑफ हा आलेला आहे. पुढचा कट ऑफ जर बघितला तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा आहे. तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बघा मीडियम मराठी छप्पन पोस्ट होत्या जनरलला कन्वर्ट झालेल्या, छप्पन रिकमेंडेशन उमेदवार त्या ठिकाणी मिळाले आहे. एकशे बारा जे काही सध्या बघा कट ऑफ हा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये सध्या आलेला आहे. त्यानंतर पुढचा कट ऑफ आहे तो कोल्हापूर जिल्हा परिषदमधला. तर कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये एक पोस्ट बघा ओपन जनरलला कन्वर्ट झाली होती आणि कट ऑफ हा सर्वात जास्त एकशे बेचाळीसचा या ठिकाणी बघा एकच पोस्ट असल्यामुळे कोल्हापूरला सध्या बघा लागला आहे. त्यानंतर पुढील जो काही जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद सातारा जिल्हा परिषद. तर साताऱ्यामध्ये तेवीस पोस्ट सध्या कन्वर्ट झाल्या होत्या, तेवीस पोस्ट सध्या रिकमेंडेशन देखील झालं आहे आणि कट ऑफ जो आहे तो एकशे तेरा या ठिकाणी बघा आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर बघा पुढचा जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ रत्नागिरी जिल्हा परिषदचा आहे. तर रत्नागिरीमध्ये एकशे सात हा जो काही कट ऑफ आहे तर तो एकशे सात कट ऑफ सध्या लागला आहे. दोनशे तेरा पोस्ट सध्या कन्वर्ट झाल्या होत्या, दोनशे तेरा पोस्ट सध्या भरल्या गेल्या त्या ठिकाणी आपल्याला याच्यावरनं दिसत आहे. पुढचा कट ऑफ बघा सांगली जिल्हा परिषदचा आहे. तर सांगलीमध्ये एकच पोस्ट सध्या कन्वर्ट झाली होती ओपनची आणि एकशे तेवीस वन टू थ्री हा कट ऑफ सध्या सांगलीचा आपल्याला आलेला दिसून येत आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा परिषदचं जर बघितलं तर बारा पोस्ट कन्वर्ट होत्या, बारा झाले इथे रिकमेंडेशन, एकशे चौदा सध्या बघा कट ऑफ सध्या आलेला आहे. त्यानंतर पुढील जो काही जिल्हा परिषद आहे तर ते जिल्हा परिषद या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदचं आपण बघूया. तर बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये सध्या जो काही कट ऑफ सध्या आला आहे तर तो एकशे चार मार्काचा आला आहे, अठ्ठावीस पोस्ट होत्या, अठ्ठावीस रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे.
त्यानंतर बघा जिल्हा परिषद वर्ध्या संदर्भात तर वर्ध्यामध्ये जनरलचा कट ऑफ होता तर तो नाईंटी एट सध्या बघा आतापर्यंत आपल्याला आलेला दिसून येत आहे. म्हणजे त्रेपन्न पोस्ट सध्या कन्वर्ट झाल्या होत्या, त्रेपन्नच्या त्रेपन्न उमेदवार सध्या त्या ठिकाणी जिल्हा परिषदला बघा मिळालेले आहे. तर अठ्ठ्याण्णव कट ऑफ सध्या या ठिकाणी ज वर्धा जिल्हा स परिषद संदर्भात सध्या तरी आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी जो काही कट ऑफ आहे पुढचा कट ऑफ, तर तो कट ऑफ म्हणजे जी जिल्हा परिषद आहे तर ती नागपूर जिल्हा परिषदचा आपण बघूया. तर जिल्हा परिषद नागपूर संदर्भात शहाण्णव पोस्ट सध्या बघा कन्वर्ट होऊन आल्या होत्या ओपन जनरलला आणि शहाण्णवच्या शहाण्णव उमेदवार सध्या मिळाले आहे. कट ऑफ जो आहे तो नाईंटी टू या ठिकाणी बघा नागपूरचा सध्या बघा आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर पुढचा जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ इथं बघूया आपण. तर तो जो आहे तर आता भंडारा जिल्हा परिषद संदर्भात बघा ओपन जनरलच्या कन्वर्ट झालेल्या पोस्ट आहे पन्नास, रिकमेंडेशन झालेले पन्नास आणि कट ऑफ जो आलेला आहे तो नव्वद कट ऑफ या ठिकाणी भंडारा जिल्हा परिषदमध्ये सध्या आपल्याला पाहायला या ठिकाणी बघा मिळत आहे. त्यानंतर पुढचं जिल्हा परिषदचा कट ऑफ बघूया. तर भंडारा जिल्हा परिषद संदर्भात या ठिकाणी कट ऑफ बघा, मराठी मीडियम सेकंडरी संदर्भात कट ऑफ आहे हा. तर इथं बघा एकशे चौदा मार्काचा सेकंडरी म्हणजे जे सहा ते आठ संदर्भात या ठिकाणी कट ऑफ हा भंडारा जिल्हा परिषदचा आहे. त्यानंतर गोंदिया संदर्भात बघा प्रायमरीचा गोंदिया जिल्हा परिषद इथं छप्पन्न पोस्ट सध्या रिकमेंडेशन झाले होते, एकशे अकरा कट ऑफ सध्या आलेला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर बघा चंद्रपूर जिल्हा परिषद, चंद्रपूरमध्ये सतरा पोस्ट होत्या, एकशे तेरा कट ऑफ आला आहे. पुढची जिल्हा परिषद जे जिल्हा परिषद यवतमाळ महत्त्वाची जिल्हा परिषद होती, तिथं बघा त्र्याऐंशी पोस्ट होत्या आणि जो कट ऑफ आहे तो एकशे आठ कट ऑफ सध्या बघा जिल्हा परिषद यवतमाळचा या ठिकाणी प्रायमरीचा सध्या आलेला आहे. त्यानंतर पुढची जी जिल्हा परिषद आहे तर ते जिल्हा परिषद नांदेड जिल्हा परिषद चार पोस्ट होत्या, एकशे चौदा कट ऑफ सध्या नांदेडमध्ये ओपन जनरलचा इथं आला होता. त्यानंतर बघा परभणी जिल्हा परिषद आहे, तर परभणी जिल्हा परिषदमध्ये तीन पोस्ट होते, एकशे चौदा कट ऑफ सध्या इथं आलेला आहे. त्यानंतर बघा पुढची जिल्हा परिषद जालना प्रायमरी एकशे बारा कट ऑफ आहे जालनाचा. त्यानंतर बघा पुढची पो जिल्हा परिषद आहे तर ते जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात कोकण विभाग, तिथं बघा सर्वात जास्त दोनशे तेरा पोस्ट होत्या, एकशे सात तिथं कट ऑफ सध्या बघा प्रायमरीचा आलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद जर बघितली तर रायगड जिल्हा परिषद संदर्भात आपण या ठिकाणी संपूर्ण काय डिटेल्स आहे रायगड जिल्हा परिषदपासून तर ज्या संपूर्ण जे काय आस्थापनाच्या ज्या वेकेन्सी सध्या आल्या होत्या तर त्या संदर्भात बघा कट ऑफ सध्या या ठिकाणी आपण बघितला आहे. तर ज संपूर्ण जे काही आस्थापनाच्या जवळपास विचार जर केला तर प्रत्येक जिल्हा परिषदचा सध्या बघा वेगवेगळा सध्या कट ऑफ आपल्याला पाहायला मिळाला आहे. कुठं बघा एकशे अठ्ठेचाळीसचा कट ऑफ देखील आहे कारण एक वेकेन्सी होती, कुठं एकशे बारा आहे, कुठं बघा एकशे जो काही तेवीस आहे, असे जे काही कट ऑफ वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. म्हणजे जे काही जिल्हा परिषदमध्ये कन्वर्ट झालेली पोस्ट आहे तर त्या संदर्भात तर एकंदरीत जो काही लास्ट जो सध्या बघा कट ऑफ आला आहे ओपनचा तर तो बघा नव्वद मार्काचा सध्या बघा कट ऑफ हा आला आहे. आणि एकंदरीत हे जे काही नव्वद मार्काचा जो कट ऑफ असेल तर तो कट ऑफ म्हणजे जे काही इंग्रजी माध्यम असेल किंवा मग जे गणित आणि विज्ञान संदर्भात महत्त्वाचं, तर त्या विषय बघा भरपूर असल्यामुळे त्या रिक्त राहिलेले प पदावरती कमीत कमी मार्कावर देखील बघा सध्या उमेदवार सध्या त्या ठिकाणी सिलेक्शन हे झालेलं आहे. कारण उमेदवारांचं त्या ठिकाणी रिकमेंडेशन सर्वात जास्त गणित आणि विज्ञानच्या पोस्ट ज्या होत्या सहा ते आठसाठी, तर तेथे बघा मोठ्या प्रमाणावर सध्या झालेलं आहे. तर जवळपास असा हा महत्त्वाचा जो काही cut off संदर्भात ओपन जनरलचा cut off संदर्भात बघा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर सर्वसाधारण ओपनचा जो काही cut off आलेला आहे तर तो आपल्याला नव्वद मार्काचा आपल्याला पाहायला या ठिकाणी बघा मिळत आहे. संपूर्ण यादी जर पाहता जर आपण OPEN GENERAL संदर्भात जो काही cut off आहे तर तो या ठिकाणी बघा बघितला आहे संपूर्ण जिल्हा परिषदचा. तर एकंदरीत संपूर्ण जे काही संपूर्ण ज्या जिल्हा परिषद होत्या तर त्या जिल्हा परिषदमध्ये टोटल जो काही लास्ट जो cut off आहे तर तो cut off नेमका किती आला आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जो काही लास्ट cut off जो आला आहे तर मागे सांगितल्याप्रमाणे नव्वद मार्काचा सध्या बघा ह्या ठिकाणी आलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जनरल एन एचा तर नव्वद मार्काचा सध्या बघा cut off सध्या लागलेला आहे ओपन जनरलचा. आणि हे जे नव्वद मार्क आहे तर ते नव्वद मार्क बघा जी जिल्हा परिषद भंडारा आहे तर त्या जिल्हा परिषद भंडाऱ्यामध्ये सध्या नव्वद मार्काचा सध्या लागलेला आहे. तर एकंदरीत नव्वद मार्क नेमकं कोणत्या मीडियमचे असणार आहे तर ते देखील आपण ह्या ठिकाणी बघूया, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल का जो काही लास्ट cut off आहे तर तो लास्ट cut off नेमका कोणत्या मीडियमचा आणि कोणत्या वर्गासाठी बघा सध्या लागलेला आहे तर ते देखील तुम्हाला इथं लिस्टमध्ये सध्या बघा दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर या ठिकाणी बघा जी काही भंडारा जिल्हा परिषद आहे तर भंडारा जिल्हा परिषदचा जो लास्ट cut off आपण बघितला म्हणजे संपूर्ण जिल्हा परिषदचा ओपन संदर्भात जो लास्ट cut off आहे तर तो नव्वद मार्काचा सध्या आलेला आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे ही जिल्हा परिषद बघा भंडारा आणि या ठिकाणी मीडियम मराठी प्रायमरी लेवलचा आहे. आणि ह्या ठिकाणी जो का cut off आहे तर इथं बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे तर जो cut off आहे तर तो ह्या उमेदवाराचं नाव आणि इथं बघा जो पोस्ट आहे तर ती पोस्ट कोणती आहे तर एक ते पाच या वर्गासाठी म्हणजे प्राथमिकसाठी सध्या जो cut off आला आहे. तर ह्या ठिकाणी टीचिंग जे मीडियम आहे बघा इंग्रजी आहे, म्हणजे इंग्रजी माध्यमासंदर्भात जनरलचा cut off सध्या बघा या ठिकाणी नव्वद मार्क आपल्याला दिसत आहे, म्हणजे नव्वद मार्काचा सध्या OPEN GENERAL संदर्भात cut off सध्या आलेला आहे. तर असा एक महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता जनरल ओपन संदर्भात जे काही cut off last जो सध्या लागलेला आहे कन्व्हर्टेड यादीमध्ये, तर असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर इथून पुढे जे काही विथ इंटरव्ह्यू संदर्भात बघा सध्या ज्यांचं मार्क असेल तर त्यांना पुढे त्या ठिकाणी बघा संधी सध्या मिळणार आहे. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत जाईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या एखाद्या कॅटेगरीचा cut off संदर्भात बघा माहिती बघूया, तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. नेमकं कोणत्या तुम्हाला कॅटेगरीचा cut off पाहिजे कमेंट करू शकतात, त्याच्यावरती आपण संपूर्ण ॲनालिसिस व्हिडिओ बनवूया. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.